अरे झाला का बंदोबस्त?
आता असा केला अण्णाने ठेवला तर उपकार आहे आमच्या, नाही तर आमची जगाची वाट नाही. तर कोणताच पीक टिकून देत नाही. ते सोयाबीन नाही आणि ज्वारी बी नाही. सारखं राखायला होतं सोयाबीन राखायला तरी माणसं इथं राहतात, पण तिथं बेलापुराला गेलं की इथं मनुष्य नाही आणि वाघाचं बी आहे, त्याच्यामुळे लोक एवढी बाहेर निघत.
बघू.
काय का व्हायना 3, 4, 5 वर्ष झालं असं जिपाडाचा पाचोळा सुद्धा असा जित्राबाला बघायला मिळाला नाही आमच्या, म्हणून तर एवढे डोळे फोडितो.
मग आता हे जे साईडनी कंपाऊंड केलं, याचं कर्ज किती आलं आहे?
आता याला मस्त कर्ज आले 20,000 रुपये.
20,000 रुपये.
हा, ह्या जाळीलाच निसते. आणि हे कष्ट आमचं तर वेगळंच, ते लाकडं आणणे, कुठं ठोकणे, कुठं काय करणं, काहीच नव्हतं.
मागच्या वर्षी काय होतं?
5-7 वर्षापासून काहीच नाहीये.
असं राखायला नाही तर काहीच नाही, मग नुसती माती दिसणार तुम्हाला.
हा, काहीच नाही, दुसरं काहीच नाही.
म्हणजे राखणच करावं लागतं.
राखण, पूर्ण राखणच. बाकी
भीती भीती नाही वाटत?
भीती आता काय का जागा ठेवून झोपायचा.
आता मग भीती आता काय म्हणजे उदार होऊन यायचं गावातून इथपर्यंत. सकाळी गेलो तर गावात म्हणायचं आपले, याच्या पलीकडे काय करणार आहेत शेतकरी ते.
हे पहा सर, विषय असा आहे, गेले कित्येक वर्षाचा हा त्रास आम्हाला म्हणजे 4-5 वर्षापासून हा त्रास होतोय आणि सुरेश धस अण्णा यांच्या माध्यमातून अनेक प्रयत्न त्यांनी केले. हैदराबादहून त्यांनी नवाब नावाचा एक शार्प शूटर आणला होता. त्या शार्प शूटरने इकडे भरपूर असे डुकरं मारले, नाही असं नाही, परंतु त्यापासून मोर लांडोर हे जे काही प्राणी आहेत यांना त्रास व्हायला लागला. मग अण्णाच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी मिळून बुवा त्यांच्याकडे मागणी केली, अण्णा कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला हा त्रास एवढा की आम्हाला इथून उठून जायची पाळी आलेली आहे. जोगदंडवाडी असन, परिसर असन, तालुक्यामधले किंवा मतदारसंघामध्ये ज्या काही समस्या असतात, सगळ्यात मोठी समस्या अण्णा तुम्ही फक्त रानडुकराची सोडवा. कारण आज माझ्या हिशोबाने असा हिशोब आहे आमचा, आम्ही दिवाळी साजरी केली नाही, पण ज्यावेळेस सुरेश धस अण्णांनी त्यांच्या माध्यमातून हा ट्रॅप आणला, हा आज सक्सेस झाला. या माध्यमातून फक्त आम्ही आज दिवाळी साजरी केली, आम्हाला आज आनंद वाटतोय की अण्णांनी दिलेल्या शब्दाला पाळलं आणि अण्णाच्या कार्याला यश आलं.
सक्सेस आहे का हा प्लॅन?
हो हो, प्रयोग सक्सेस आहे.
सक्सेस आहे. मला सांगा, आतापर्यंत काय काय नासाडी केली डुकरांनी, कसा त्रास होता गावात?
हे कोणतंही पीक सोडित नाही, फक्त याच्यात सोयाबीनचं पीक तेवढं याच्यात नासळी, तर ते त्याच्यातून रौंदाळा घालून ते सुद्धा पीक खराब करतात.
किती वर्षापासून त्रास आहे हा?
हा जवळपास 7 ते 8 वर्षापासून हा त्रास आहे.
हा हा.
या आधी काय काय प्रयत्न झाले?
या अगोदर त्यांनी आमदार सुरेश अण्णा धस यांनी स्वेटर आणला होता हैदराबादहून, त्या स्वेटर मार्फत केलं, पण ते शेजारी अभयारण्य आहे काही ठिकाणी, ते मारल्यानंतर त्याचा आवाज मोरांचा आणि त्याचा किर आवाज त्यांना ते सहन झाला नाही.
हां हां अच्छा, इतर वन्य प्राण्यांना त्रास व्हायला लागला.
हां, तर त्याच्यानंतर त्यांनी बाहेर देशात कोणत्या प्रकारे रानडुकरं मारले जातात, ह्या रानडुकराचा कसा नायनाट करतात त्याचा अभ्यास करून हे सुनील पवार आणि त्यांनी एक कार्यकर्ता आहे शरदवाडीचा म्हणून ते, आणि त्यांच्यामार्फत त्यांनी हा प्रयत्न केला. हा ते वैयक्तिक स्वतःच्या स्वखर्चातून असे 10 ते 15 पिंजरे सुरेश अण्णा धस यांनी तयार केलेले आहेत परिसरामध्ये ह्या.
इथं तुमच्या गावामध्येच परिसरामध्ये.
आणि हा पूर्ण आष्टी पाटोदा ज्या मोठ्या प्रमाणात आष्टी पाटोदा तालुक्यातील डोंगराळ भागाच्या बाजूने त्यांना दडण असल्यामुळे दिवसभर डोंगरात दडून दडून राहतात आणि नंतर हे रात्रीच्याला सुटतात.
बर,
तर कसल्याही प्रकारचं इथं पीक येत नाही, कसल्याही शेतकऱ्याची फार मोठ्या प्रमाणात अडचण आहे. ऊसापासून ते कोणतंही पीक, एकही पीक सोडित नाही.
हां, बघू शकताय.
फक्त
तसं पाहिलं तर आष्टी भाग हा सगळा डोंगराळ भाग आहे. विशेष म्हणजे बीड जिल्हा दुष्काळग्रस्त बीड जिल्हा, पावसाचं प्रमाण कमी, त्यामध्ये डोंगराळ भाग, जमिनीसुद्धा एकदम खडकाळ आहेत, त्यामध्ये एकदम जमिनी ह्या कमी पिकतात आणि त्यातून ह्या डुकरांचा त्रास एवढा की सगळीची सगळी शेती डुकरांनी उद्ध्वस्त करायची. अक्षरशः इथलचा जो शेतकरी आहे तो पूर्ण हवालदिल झाला. काय चाललंय?
काय चालायचं ऐकू येत नाही मला.
ऐकायला काहीच येत नाही का? मी बोलतो ते कळत नाही.
ते उलटी आता पण ते ऐका येत नाही मला.
काम काय करता तुम्ही?
काम आपलं शेतीतलंच काम, दुसरं काय. कारखान्याला जायचं आता, कारखान्याला ऊस तोडायला.
कारखान्याला काय बरं शेती आहे ना,
हे पेरलंच नाही पावसामुळं तर काय ते हे यांच्या बेन बेन हा ते येऊन देत नाही तर राखाय कोण नाही.
डुकराच्या भीतीमुळं
मग बेलापुराला गेल्यावर माणूसच नाही राखायला, तर तिथे येऊनच देत नाहीत. त्याच्यामुळं हा खतम करते पार.
एवढे एवढे डुकर आहेत का?
त्याच्यामुळं ते पेरलंच नाही. म्हणलं आता आपल्याला माणूस नाही ते राखायला, आणि त्याला आदर राखेल तेव्हा जेवारी झाली काहीतरी.
मग पडत ठेवली लोकांनी जमीन,
चरे जेवारी खाल्लीच. चार माणसं सारखे रातभर जागे राहीत.
जागा राहावं लागतंय.
हा, रातभर येडं घालीत फिरावं लागतं बॅटरी चमकीत, तेव्हा जेवारी येतात.
अरे बापरे,
नाही ते ठुतच नाही ती यमपुरी. आज शाळाचा खांडा गावनी खांडा येते 25 25 25 ते का थोडे आहेत का काय.
कधीपासून आहे, केव्हापासून झालं हे?
आता एक लय दिवसापासून उपर उत्पन्न यांची 4-5 वर्षापासून.
हा,
पण आता आता असा केला अण्णाने ठेवला तर उपकार आहे आमच्या, नाही तर आमची जागाची वाट नाही.
आता झाला ना बंदोबस्त.
तर कोणताच पीक टिकून देत नाही. ते सोयाबीन नाही आणि ज्वारी बी नाही.
सारखं राखावं लागतं. सोयाबीन राखायला तरी माणसं इथं राहतात, पण चिचनाला बेलापुराला गेलं की इथं माणूस नाही आणि वाघाचं बी आहे, त्याच्यामुळे लोक लय एवढे बाहेर निघत.
बघू शकता, ही तळमळ आहे खरी शेतकऱ्यांची आणि हातातोंडाशी आलेला घास हे डुकरं घेऊन जात आहेत. आणि आपण बघू शकता की यावरती सुरेश अण्णा धस यांनी एक प्रयत्न केला. तो प्रयत्न अनेक वेळा यशस्वी झाला नव्हता, परंतु हा त्यांनी जो आता जो काही प्रयत्न केलेला आहे, हा जो पिंजरा बनवलेला आहे, हा त्यांचा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. आणि आत्तापर्यंत त्यांनी जवळपास 50-60 डुकरं पकडलेले आहेत ह्या गावकऱ्यांनी आणि असे 15-20 पिंजरे जवळपास बसवलेले आहेत या पंचक्रोशीमध्ये. तर तुम्हाला हा प्रयोग कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्या शेतकऱ्याच्या वेदना आहेत खरं तर, जिथं कुठं डुकरांचा त्रास असेल त्यांनी असे पिंजरे तयार करायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. इकडे काही तरुण मुलं आहेत, मला वाटतं हे मोबाईलवर ते ऑपरेट वगैरे पण करतायत, बघतायत. काय सांगशील दादा, कशा पद्धतीने हे काम चालतंय सगळं?
नमस्कार, मी वैभव काळे, संगमनेर.
अच्छा, वैभव काळे तुम्हीच. बरं, खरं हे बघा, हे वैभव काळे, हे वैभव काळे जे आता आपण ऐकलंय मुलाखतीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या की हा मुलगा ऑपरेट करतोय हे सगळं, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं कसं बनवलंय, कसं काय प्लॅन आलं डोक्यात, कसे आहे पार्श्वभूमी, कसं सुरुवात झाली आणि कसं सुरू केलंय.
गेल्या 6 महिन्यापासून आम्ही याच्यावर काम करतोय. सुरेश अण्णांनी आम्हाला याचं प्रोजेक्ट सोपवलं आमच्याकडं. आम्ही सुरुवातीला अमेरिकन टेक्नॉलॉजीने बनवले, पण त्याच्यामध्ये आम्हाला काही यश भेटलं नाही.
हां
आम्ही 3-4 महिने त्याच्यावर ट्रायल घेतलं, पण ते काय जमलं नाही.
हां
त्याच्यानंतर आम्ही हा ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजीचा पिंजरा बनवला. मग याच्यावर आम्हाला एक 7-8 दिवसामध्ये आम्हाला रिझल्ट भेटायला सुरुवात झाली.
अच्छा, आता हे कधी बसवलेलं आहे फायनल तुम्ही?
हो, मग त्याच्या मग हा 3 दिवस झाले आले इथं बसून.
अच्छा, 3च दिवस झाले.
हो, 3 दिवसामध्ये टोटल आम्हाला आहे ना 51 सापडलेले.
आणि 3 दिवसात आता तुमच्या ट्रॅपमध्ये किती अडकले? अरे बापरे, 51 सापडले.
जोगदनवाडीमध्ये काही आणि आपलं पिंपळवंडीच्या घाटामध्ये तिकडं.
बरं, आता मला सांगा, हे जे सगळे डुक्कर आहेत ते अडकल्याच्या नंतर मग हे पुढं काय करायचं ते?
हो, ट्रॅप आमचा आहे ना जमिनीपासून 5 फूटवर उचलला जातो आणि हा त्या त्या साईडला आमचा एक कॅमेरा बसवलेला असतो.
हां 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 हां
आम्ही रात्रभर त्याच्यावर लक्ष ठेवून असतो. इथं आम्ही मका टाकतो त्याला केमिकल चोळून.
हां हां हां
मग ते त्या वासाने इथं आले का मग तिकडं आम्हाला ह्युमन डिटेक्शनचा मेसेज येतो.
हां
मग आम्ही ते किती क्वांटिटी वगैरे बघून आहे ना, मग ते मध्ये असताना आम्ही ऑपरेट केला का मोबाईलवरून आमचा ट्रॅप ऑपरेट होतो.
हां हां
तो ऑपरेट झाल्यावर तो 0 सेकंदातच खाली येतो.
अच्छा, 0 सेकंदात खाली येतोय.
हो,
मला सांगा, याला खर्च किती येतो एका ट्रॅपला?
याचा साधारण बनवण्यापासून तर इन्स्टॉलेशनपर्यंत याला 2.5 लाख रुपये खर्च येतो टोटल.
2.5 लाख रुपये खर्च येतो एका ट्रॅपला.
हो,
असे किती ट्रॅप बसवले तिकडं?
आत्तापर्यंत आम्ही 12 ते 13 ट्रॅप बसवले.
अरे बापरे.
हां,
अच्छा, तर बघू शकता खूप छान प्रोजेक्ट आहे. आता आपल्याला मला सांगा, तिकडे जे मोकळे ट्रॅप आहेत ज्याच्यामध्ये काही प्राणी नाही अडकलेले, त्यांना आता आपण ऑपरेट करून बघू शकतोय?
हो. हो, ऑपरेट करू शकतो.
तर आपण तिकडं पण जाऊया. तर हे आहेत वैभव काळे, यांनी हे सगळं म्हणजे त्यांच्या प्रयत्नातून हे यशस्वी झालेलं आहे. तर काय सांगाल सध्या शेतकऱ्यांचं काय रिव्ह्यू, तुम्ही गावामध्ये जाता इकडे तिकडे तर काय?
नाही, अण्णांनी हे जे केलं ना मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. मला ज्यावेळेस कळलं ना, मी जेव्हा शेतकऱ्यांना विचारलं का हे कसं काय चालतं, ते बोलले आमच्या शेती पूर्णपणे उद्ध्वस्त करतात, काही येऊन देत नाही.
मग त्याच्यानंतर आम्ही अण्णांच्या मार्फत हे काम चालू केलं.
हं, हं.
मग हळूहळू याच्यात
अण्णाचा तुमचा संपर्क कसा झाला?
माझे <clears throat> सहकारी सतीश पवार आहे.
हां.
मी संगमनेरला राहतो, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलेला असंच एक सहज.
हं, हं.
ते बोलले आम्हाला असा असा पिंजरा बनवायचा आहे. सुरुवातीला त्यांना पण वाटलं नाही होऊ शकतो म्हणून, पण त्यांनी ज्यावेळेस मला ते नोटिफिकेशन वगैरे ते दिलं, त्याचा व्हिडिओ जे लिंक दिल्या, मग ती सुरुवातीला आम्ही अमेरिकन टेक्नॉलॉजीचा बनवला, तो सोपा होता बनवायला, पण तोही तर सक्सेस नाही झाला.
हां, हां. हां. अच्छा.
मग त्याच्यावर काम केलं, मग हळूहळू हो.
तुम्ही इंजिनियर आहेत का?
त्याच्यानंतर मग तो पिंजरा बनवला, पण तो इथं येऊन सक्सेस नाही झाला. पण अण्णांना एक भरोसा पडला आणि आम्हाला पण काम करायला एक वाटलं शेतकऱ्यांकडे बघून का इथं काम केलं तर हरकत नाही आणि शेतकऱ्यांचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हं. बरं.
मग त्याच्यानंतर मग आम्हीच चेंजेस केल्या माझ्या पद्धतीनं, ऑस्ट्रेलियन टेक्नॉलॉजी वापरली. मग हा जमिनीपासून 5 फूट वर तरंगणारा, जेणेकरून त्यांच्यासमोर आहे ना टार्गेट जर असेल तर ते तिथं येते नाही, ते कडाने जाते. पण वर उचलल्यामुळे त्यांच्यासमोर टार्गेट नाही राहत, काही व्ह्यू डाऊन होत नाही त्यांचा व्ह्यू, त्यामुळे ते इझी त्यात येतात.
हां, राईट. बरोबर. आता शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत? तुम्ही गावामध्ये फिरता इकडं तिकडं.
नाही, खूप त्रस्त आहे शेतकरी. ज्यावेळेस हे झालं ना, इतके खुश होते ना शेतकरी, ते बघूनच मला खूप भारी वाटलं.
हां. अच्छा. तर कुठेतरी तुम्ही जे प्रयत्न केलेत मेहनत,
त्याच्यामुळे मला काम करायला अजून मला मोटिवेशन भेटते आता.
काय सांगाल बाकी शेतकऱ्यांना ह्या प्रयत्नाबद्दल?
नाही, 100% माझ्याच्यानं जेवढं होईल ना, मी त्यांना होईल तेवढं सहकार्य करील अण्णांच्या मार्फत.
आता आपण दुसऱ्या ट्रॅपमध्ये आलेलो आहेत. जसं की तुम्हाला म्हणलं हे ट्रॅप कसा वर्क करतो आपल्याला दाखवायचं. आता सोबत आपल्या वैभव काळे आहेत. हे बघा, याच्यामध्ये मका टाकलेली आहे. किती किलो मका आहे?
ही 50 किलो.
50 किलो.
अच्छा, 50 किलो मका टाकली, त्याला केमिकल वगैरे लावलं आहे.
हो, केमिकलचं.
तर आता हे बघू शकताय, हा जो ट्रॅप आहे सगळं वर आहे. आपण बाहेर येऊया इकडं. आणि मध्ये मशीन बसवलेलं आहे, गिअरबॉक्स आहे. हे सगळं कशा पद्धतीने ऑपरेट होतं. आता हा पिंजरा वर आहे, म्हणजे डुक्कर आले असते त्याकडं ते ह्याच्यावर जाणार.
हो, तिथं गेल्यावर तिकडं CCTV मध्ये दिसते आम्हाला, मग ते आम्ही आमच्या इकडून ऑपरेट करतो.
हां, अच्छा, त्या बाबळीच्या झाडावर बघू शकताय CCTV बसवलेला आहे तिथं.
हो,
तर तो CCTV इथलचं फुटेज ह्यांना मोबाईलवरती दाखवणार आणि त्यानुसार हे वर्क करणार. तर थोडंसं मागं हे लगेच ऑपरेट होईल का तुमच्या मोबाईलमध्ये? हे बघू शकताय यांच्या मोबाईलमध्ये लहान लेकरं वगैरे थोडेसे मागे घ्या आणि इथं बघूया आपण टॅप ऑटो.
मोबाईल ॲटोमध्ये आपले स्वागत आहे.
थोडं मागे या तुम्ही.
मोटर बंद आहे. स्टार्टर मॅन्युअल मोडमध्ये आहे.
बघू शकताय अशा पद्धतीने हा ट्रॅप आहे आणि एकदम सक्सेस.
मोटर बंद आहे.
आता हे वर कसं घ्यायचं?
कप्पीवर.
म्हणजे कप्पी त्याला, मग ती वाढायचं आपण सगळ्यांनी मिळून.
हो, नाही, एक जण ओढतो.
अच्छा, एक जणाला पण जातं ना, चेन कप्पीसारखं आहे.
हां.
अच्छा, तर बघू शकता असा प्लॅन आहे. आणि असंच आता जे आपण बघितलं ते जे 11-12 डुक्कर जे आहेत ते असे अडकलेले आहेत. सगळं मोबाईलवर विदिन सेकंदमध्ये तो खाली आला आहे. तर कसा वाटला हा प्रयोग कमेंट करून नक्की सांगा.